नमस्कार मंडळी, रेसिपी विथ रूपाली या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. मी आज बनवलेले आहेत दाणेदार, सर्वांच्या आरोग्यासाठी पौष्टिक असणारे शेंगदाण्याचे लाडू. हे लाडू तुम्ही एकदा बनवून ठेवले तर 15 दिवस आरामात टिकतात. शेंगदाण्याचे लाडू बनवण्यासाठी या ठिकाणी मी अर्धा किलो शेंगदाणे घेतलेले आहेत. त्यानंतर अर्धा किलो शेंगदाणे असतील तर अर्धा किलो गूळ घ्यायचा किंवा त्याच्यापेक्षा थोडासा कमी घेतला तरी चालेल. 2 ते 3 चमचे तूप घ्यायचं. सुरुवातीला शेंगदाणे खमंग भाजून घ्यायचे आहेत. त्यासाठी कढई गरम करून घ्यायची, त्यामध्ये शेंगदाणे टाकायचे आणि मध्यम आचेवरती छान खमंग शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाण्यांचा तडतड आवाज येईपर्यंत आणि त्याचा खमंग वास येईपर्यंत हे शेंगदाणे छान भाजून घ्यायचे. शेंगदाणे भाजत असताना गॅसची फ्लेम मध्यम ते मंद ठेवायची, म्हणजे शेंगदाणे आतपर्यंत छान भाजले जातात, नाहीतर वरून भाजले जातात आणि आतमध्ये तसेच कच्चे राहतात. शेंगदाणे थंड झाल्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घ्यायचे आणि जाडसर वाटून घ्यायचे. शेंगदाणे एकदम बारीक वाटायचे नाहीत, एकदम बारीक वाटले तर लाडू खात असताना टाळ्याला चिकटतात, त्यामुळे थोडेसे जाडसर वाटायचे. लाडू खूप छान तयार होतात. पहा, अशा प्रकारे मी शेंगदाणे जाडसर वाटून घेतलेले आहेत आणि शेंगदाणे वाटण्याच्या अगोदर हे पूर्ण थंड करून घ्यायचे आहेत. हे लाडू तुम्ही मुलांना मधल्या वेळेत खाण्यासाठी देऊ शकता किंवा रोज सकाळी एक लाडू दिला तरी एक प्रकारचा नाश्ताच होतो. या ठिकाणी सर्व शेंगदाणे मी वाटून घेतलेले आहेत. त्यामध्ये आता किसून घेतलेला गूळ घालायचा. या ठिकाणी अर्धा किलो जर शेंगदाणे असतील तर अर्धा किलो गूळ घ्यायचा आहे. जर 1 किलो शेंगदाणे असतील तर 1 किलो गूळ घ्यायचा. जर गूळ तुम्ही योग्य प्रमाणात घातला तर लाडू चवीला छान होतात. जर तुम्हाला अतिगोड नको असेल तर थोडासा गूळ तुम्ही कमी घेऊ शकता. मी या ठिकाणी अर्धा किलोला थोडासा गूळ कमी घेतलेला आहे, त्यामुळे वरून मी 2 ते 3 चमचे तूप टाकलेलं आहे. तुपामुळे बाइंडिंग खूप छान येतं लाडूला. अशा प्रकारे हे छान मिक्स करून घ्यायचं. गूळ आणि शेंगदाणे बारीक करून घेतलेले आहे ते व्यवस्थित छान मिक्स करून घ्यायचं. यामध्ये अजून थोडासा मी गूळ घालते, पण मी एकूण गूळ जो आहे मी अर्धा किलो शेंगदाणे घेतलेले आहेत आणि त्याला अर्धा किलोपेक्षा थोडासा कमी गूळ घेतलेला आहे. हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि गूळ शक्यतो शेंगदाण्याचे लाडू करत असताना गूळच वापरायचा, गूळ पावडर वापरायची नाही. गुळामुळे काय होतं तर बाइंडिंग सुद्धा खूप छान येतं, त्यामुळे नेहमी गूळ वापरायचा. आणि गूळ किसून घेतल्यामुळे मिक्स करायला सुद्धा सोपं जातं. पहा, सर्व हे मी एकजीव करून घेतलेलं आहे. गूळ आणि शेंगदाणे बारीक करून घेतलेले होते ते. आता याचे लाडू वळून घेऊया. पहा, अगदी सहजरित्या लाडू वळतायत. अशा प्रकारे जास्ती मोठे नाही किंवा एकदम छोटे नाही, मध्यम आकाराचे लाडू तयार करून घ्यायचे आहेत.
हे लाडू तुम्ही मुलांना रोज सकाळी एक लाडू जरी दिला तरी मुलांचा नाश्ता झाल्याप्रमाणे होतो किंवा मधल्या वेळेत खाण्यासाठी मुलांना देऊ शकता. त्याचबरोबर मोठ्या माणसांना सुद्धा हे आरोग्यदायी आहेत. हे शेंगदाण्याचे लाडू जर तुम्ही एकदा बनवून ठेवले तर 15 दिवस आरामात टिकतात, पण 15 दिवस हे लाडू शिल्लकच राहत नाहीत. एवढे लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच खूप आवडतात. तयार आहेत दाणेदार खूप पौष्टिक असे शेंगदाण्याचे लाडू. आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी जर चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर रेसिपी विथ रूपाली या यूट्यूब चॅनेलला पटकन सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन पौष्टिक रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.